आज मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं काही गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो. वळसे पाटलांना मी आज नाही तर जवळजवळ 1987 सालापासून ओळखतो. 86-87 म्हणजे जवळजवळ 38-39 वर्षापासून मी पाहिलं. त्यांनी जेव्हा राजकारणामध्ये पाऊल टाकलं, मला आठवतं आहे 1987 साली त्यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांनी त्यांची राजकीय सुरुवात स्वर्गीय रामकृष्ण मोरे जे त्यावेळचे खासदार होते त्यांच्या 87 सालच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं, 89 मला वाटतं, त्या प्रचारासाठी जवळजवळ महिना दीड महिना वळसे पाटील ह्या ठिकाणी आपल्या आदिवासी भागामध्ये तळ ठोकून होते. आणि तेव्हापासूनच त्यांचं आणि तुमचं नातं जुळलेलं मी स्वतः डोळ्यानं पाहिलं. आज जे काय आहे आदिवासी भागामध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न आहे. मी DPDCमध्ये त्यांच्याबरोबर 15 वर्ष काम केलं. राज्याचं बजेट मी प्रत्येक वेळेला जवळून पाहत होतो, केंद्राचं बजेट जवळून पाहत होतो. वळसे पाटलांनी सगळ्यात जास्त प्राधान्य निधीच्या बाबतीत जर कुठं दिलं असेल तर आपल्या आदिवासी भागामध्ये आंबेगावच्या गावागावामध्ये निधी कसा जाईल. आणि मग आता कुठंतरी निवडणुकीचा प्रचार चालू झाला आहे, लोक वेगवेगळा प्रचार करत आहे, कोणतरी नवीन आलंय, पण आपल्या आयुष्याशी खेळून कुणाला देऊ नका. कारण आपली 5 वर्ष, पुढची 5 वर्ष वळसे पाटलांच्या हातात देऊन आपल्या भागाचा परिपूर्ण विकास, आणि विकास तर झालेलाच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागाला पाणी मिळण्यासाठी त्यांनी गेल्या महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी त्यांच्या फॉर्म भरण्याच्या सभेमध्ये सांगितलं. आतापर्यंत ठीक आहे, इंजिनिअरिंग कॉलेज झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, आरोग्य विभागाच्या माध्यमातून कामं झाली, पण आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये जे काम करायचे त्यांना ते फक्त आणि फक्त पाण्याचं नियोजन, अगदी आपल्या भागापासून तर खालीपर्यंत. म्हणजे नुसतं आपल्याकडचा पाण्याचा प्रश्न नाही आहे, सातगाव पठारचा पाण्याचा प्रश्न आहे, लोणी धामणीचा म्हाळसाकांत पाणी योजना आहे, शिरूर तालुक्यातल्या 12 गावच्या पाण्याचा प्रश्न आहे. ही सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना पूर्ण 5 वर्ष आपल्याला द्यायची फक्त एका कामासाठी. हे सगळं करत असताना मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, आज आपली एक बरीचशी गावं पेसामध्ये आहे. झिरवाळ साहेब, मला अभिमानानं सांगावंसं वाटतं, मी केंद्रामध्ये 15 वर्ष खासदार असताना ग्रामविकासच्या स्टँडिंग कमिटीवर सुद्धा जवळ 5 वर्ष काम केलं. त्यावेळेला पेसाच्या संदर्भातले बरेचसे कायदे त्यांच्या कन्सल्टेटिव्ह कमिटीमध्ये असल्यामुळं तेव्हाचे ग्रामविकास मंत्री केंद्रीय आणि आम्ही 12 खासदाराचा एक ग्रुप होता, एक कमिटी होती, ती पेसामधल्या कायदे वेगवेगळ्या राज्यामध्ये कशा प्रकारे त्याच्यामध्ये सुधारणा करून त्या भागातल्या जनतेला कसा न्याय देता येईल अशा प्रकारच्या सूचना मांडण्याची संधी मला मिळाली. आज आपण पाहतोय आपल्या अनेक अडचणी आहेत, पेसाच्या संदर्भामधल्या अनेक अडचणी आहेत, त्या असेल किंवा नवीन आता वाईल्ड लाईफ झाल्या, वाईल्ड लाईफच्या संदर्भामध्ये सुद्धा नवीन नवीन संकटं येतात. पण ही सगळी संकटं, जी काही संकटं आपल्यावर येतील ती संकटं परतून लावण्याची ताकद फक्त आणि फक्त वळसे पाटलांच्यामध्ये आहे, हे आपण लक्षात ठेवा. आज लोकसभेची निवडणूक झाली, मला आपल्याला आवर्जून विचारायचं आहे, गेल्या वेळेला सुद्धा कोणीतरी चुकीचा सोशल मीडियामध्ये प्रचार केला माझ्या विरोधात, ह्या वेळेला सुद्धा चुकीचा प्रचार केला की एक कुठली तरी क्लिप दाखवली 2014-15 मधली, लोकसभेमध्ये काही शिवसेनेचे खासदार उभे होते सभागृहाच्या बाहेर आणि त्या दिवशी जयंती होती अहिल्यादेवी होळकरची, त्याला अभिवादन करण्यासाठी लोक उभी होती आणि काही लोकांनी मग असा प्रचार केला की सगळे खासदार धनगर आरक्षणासाठी आदिवासींच्या विरोधात आहे, फिरवलं सगळीकडं. पण मी तुमच्याबरोबर आहे 15 वर्ष, 20 वर्ष तुमच्याबरोबर मी राहिलो आहे, घराघरामध्ये मी पोचलो आहे, गावागावामध्ये मी पोचलो आहे. मला माहिती आहे माझ्या आदिवासीच्या समस्या समजून घेण्यासाठी मी काय काय केलं ते. आज आपल्याला एवढंच या ठिकाणी विनंती करायची, झालं चुकीचा संदेश पोचला लोकांपर्यंत, पराभव झाला, ह्यावेळची परिस्थिती वेगळी होती, पण आता तसं काय होता कामा नये. मला खात्री आहे की ह्या वेळेला वळसे पाटलांना आपल्या आदिवासी भागातून, मी 4,500-5 हजार मतांनी पिछडीवर होतो आपल्या ह्या गटातून, पण ह्या वेळेला माझी खात्री कमीत कमी 10,000 वळसे पाटील पुढं असले पाहिजेत, तेवढी आपली जबाबदारी आहे. आणि नाहीतर विरोधकांना इथून मतदान गेलं तर डॉक्टर अमोल कोल्हेला मतदान जाणार. कोल्हेने काय केलं आपल्यासाठी, म्हणजे लोकांनी थोडा विचार केला पाहिजे. मी सांगतो, त्यांनी जुन्नर तालुक्यातलं एक आदिवासी गाव कोपरं मांडव दत्तक घेतलं होतं. त्या गावामध्ये मी अनेक कामं केली. गेल्या 5 वर्षापासून मी त्यांना टँकर पुरवतो पाण्याचा त्या गावामध्ये. ह्या वेळेला ते जानेवारी फेब्रुवारीमध्ये माझ्याकडे आले आणि मला सांगितलं की खासदार साहेब, आमचं गाव दत्तक घेतलंय खासदाराने, डॉक्टर कोल्हेने, पण पिण्याच्या पाण्याची आमच्याला अडचण आहे. तातडीनं मी माझ्या खिशातले पैसे खर्च करून 2 टँकर दिले, 3 महिने चालवले, 3-4 लाख रुपयाचं बिल दिलं.
पण शेवटी काय झालं, मतमोजणीमध्ये जांभूळशी आणि कोपर मांडवाच्या पेट्या बाहेर निघाल्या. मला मतदान 41 झिरवळ साहेब आणि कोल्हेना मतदान 498. दुसऱ्या पेटीमध्ये मला 26, त्याला 368. असं होऊ देऊ नका. ठीक आहे, मला माझा पराभव झाला, मला मान्य आहे, पण शेवटी कुठंतरी विचार करा की आपल्यासाठी कोण काम करतंय, काय करायला पाहिजे, हे सगळंच आपण सगळ्यांनी मनापासून विचार करा. ही येतील आता, येऊन गेले का परत येतील, मी तुम्हाला सांगतोय. अजूनही काही वरचे नेते येणार आहेत, त्यांना हा प्रश्न विचारा. माझ्यापेक्षा डॉक्टर अमोल कोल्हे, सुप्रियाताई सुळे यांनी धनगर समाजासाठी आरक्षणासाठी किती मोठा आवाज उठवलेला आहे. माझ्याकडे भाषणं आहेत, क्लिप आहेत सगळ्या. मला कोणावर टीका करायची नाही आहे, पण आपण सारासार विचार करा. राहिला प्रश्न, सुभाषनं सांगितलं मगाशी, ज्या वेळेला आपलं हिरड्याचं नुकसान झालं, भरपाई मिळण्यासाठी जवळजवळ आपल्याला 3 वर्ष लागले. आता ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मी, वळसे पाटील, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री आम्ही 5 जण जुन्नरला येण्यासाठी राजभवनातून हेलिकॉप्टरमध्ये आलो. त्यावेळेला हेलिकॉप्टरची वाट पाहताना आम्ही सांगितलं, दोघंही आम्ही होतो, दोघांनी अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यांच्या कानावर हा विषय गांभीर्यानं घातला की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या आदिवासी बांधवांची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर शिवनेरीला गेल्यावर सुद्धा भाषणामध्ये तिथं उल्लेख झाला आणि त्याच्यानंतर 8 दिवसानं 15 कोटी रुपये मिळाले. आता बाकी म्हणणारे म्हणतातच आहे की कोणी आम्ही आंदोलन केलं, कोणी काय केलं, पण खऱ्या अर्थानं 2 उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, हे मंत्री, हे सगळं असताना काम दुसरं बाकी आंदोलनाला कोण भीक घालणार आहे? म्हणून सांगतो, ही महत्त्वाची मोठी मोठी कामं करण्याची क्षमता ही फक्त आणि फक्त वळसे पाटलांमध्ये, एवढंच लक्षात ठेवा.